माघी गणेश जयंती येत आहे आणि या गणेश जयंतीच्या निमित्ताने गणपती बाप्पांसाठी नैवेद्यासाठी बनवूया पौष्टिक असे नाचणीचे modak. हे नाचणीचे modak जर तुम्ही एकदा खाल्लात तर गॅरंटी देते तुम्ही हे नाचणीचे modak पुन्हा पुन्हा बनवाल. हे modak तयार करताना कळ्या न पाडता, उकड न काढता किंवा कोणतंही सारण तयार न करता बनवूया झटपट असे पौष्टिक गणपती बाप्पांसाठी नाचणीचे modak. येत्या माघी गणेश जयंतीला नैवेद्य म्हणून किंवा प्रसाद म्हणून हे नाचणीचे पौष्टिक झटपट होणारे modak तुम्ही बनवू शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. नाचणीचे modak बनवण्यासाठी इथे मी 1 कप नाचणीचे पीठ घेतलेले आहे, बारीक दळलेले, जे आपण भाकरीला वापरतो त्या जागी तुम्ही इथे नाचणी सत्व सुद्धा वापरू शकता. एका कढईमध्ये मी 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. साजूक तूप हलकं गरम होताच त्यात घालूया अक्रोड आणि काजूचे थोडे लांब लांब मी काप करून घेतलेले आहेत ते घालूया. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कोणतेही वेगवेगळे ड्रायफ्रूट्स घालू शकता. हे काजू आणि अक्रोडचे काप मंद आचेवर हलका रंग बदलेपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. त्याचा रंग बदलायला आला की आपल्याला हे ड्रायफ्रूट्स काढून घ्यायचे आहेत. काजू आणि अक्रोड प्रत्येकी 5 ते 6 मी असे वापरलेले आहेत. तर इथे मी थोडे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत, जेणेकरून modak तयार झाल्यानंतर हे ड्रायफ्रूट्सचे काप जे आहेत ते मोदकमध्ये चांगले उठून दिसतात. तर इथे तळून झालेले ड्रायफ्रूट्स मी काढून घेतलेले आहेत. आता हे नाचणीचं पीठ जे घेतलेलं आहे ते आपल्याला ह्याच तुपामध्ये घालायचं आहे आणि मंद आचेवर 5 ते 6 मिनिटसाठी याला चांगलं रोस्ट करून घ्यायचं आहे. नाचणीचे पीठ भाजताना खूप संयम ठेवून हे पीठ मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे, कारण नाचणीचे पीठ जर कच्चे राहिले तर modak जे आहेत ते चांगले लागणार नाही. त्यामुळे आपल्याला खमंग असं हे नाचणीचं पीठ भाजून घ्यायचं आहे. 6 मिनिट झाले, हे पीठ मी चांगलं भाजून घेतलेलं आहे आणि आता या पिठामधून छान असा खमंग सुगंध यायला लागलेला आहे. तर इथे आपण घालूया पाव कप सुक्या खोबऱ्याचा किस आणि 1.5 चमचा साजूक तूप. आणि या तुपामध्ये आपल्याला खोबरं आणि हे नाचणीचं पीठ पुन्हा अशाच पद्धतीने हलवत मिक्स करत भाजून घ्यायचं आहे. पीठ भाजताना गॅसची फ्लेम चुकूनही जास्त ठेवायची नाही किंवा मग हे पीठ असंच सोडून द्यायचं नाही. सतत आपल्याला स्पॅच्युलाच्या साहाय्याने हे हलवत राहायचं आहे, जेणेकरून ते खाली लागू नये. जर हे पीठ कच्चे राहिले तर इथे आपल्याला नाचणीच्या कच्च्या पिठाची टेस्ट लागेल, modak चविष्ट लागणार नाहीत. त्यामुळे आपल्याला पीठ चांगलं खमंग भाजून घ्यायचं आहे. तर मी पूर्ण इथे 8 ते 9 मिनिटसाठी नाचणीचं पीठ भाजून घेतलेलं आहे. आता इथे आपण गुळाचा पाक तयार करून घेणार आहोत. भाजलेला नाचणीचे मिश्रण मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता मी त्याच कढईमध्ये अर्धा कप बारीक चिरलेला गूळ आणि पाव कप पाणी घालून हे गूळ विरघळवून घेणार आहे. आपल्याला सतत हे गूळ मिक्स करत राहायचं आहे. गुळाचा पाक आपल्याला जास्त शिजवायचा नाहीये आणि तो मंद आचेवरच शिजवायचा आहे.
गूळ विरघळवून झाल्यानंतर पाक तोपर्यंत शिजवायचं जोपर्यंत हलकासा पाक घट्ट होत नाही आणि पाकाला हलके फेस यायला लागत नाही. जेव्हा फेस यायला लागतील तेव्हा लगेचच आपल्याला भाजलेलं नाचणीचे मिश्रण थोडं थोडं घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करत असताना गॅसची फ्लेम कमीच असली पाहिजे. 1 कप नाचणीच्या पिठासाठी हे गुळाचं योग्य प्रमाण आहे आणि इथे तुम्ही गूळ कोणत्याही प्रकारचं घेऊ शकता. मी थोडं काळपटवालं गूळ घेतलेलं आहे, तुम्ही ते जे पिवळंवालं गूळ असतं ते त्याचासुद्धा इथे वापर करू शकता. फक्त चिक्कीच्या गुळाचा वापर करू नका. गुळाच्या पाकामध्ये नाचणीचं पीठ चांगलं मिक्स करून झालं की लगेचच आपल्याला इथे 1/4 कप मिल्क पावडर घालायचे आहे आणि मिल्क पावडरसुद्धा व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. मिल्क पावडर घातल्यामुळे मोदकला मावा मोदकसारखी थोडी टेस्ट येते, त्यामुळे मिल्क पावडर घालायची आहे. आणि अर्धा कपच मी इथे गुळाचा वापर केलेला आहे, कारण आपण मिल्क पावडरसुद्धा घालणार आहोत आणि मिल्क पावडरमध्ये सुद्धा साखरेचं प्रमाण असतं. तर आता ही मिल्क पावडर मिक्स करून झाल्यानंतर आपण इथे घालूया साजूक तूप. पुन्हा मी 2 चमचे साजूक तूप घालून हे मिश्रण छान परतून घेतलेलं आहे 1 ते 2 मिनिटसाठी. या पूर्ण मिश्रणामध्ये मी जवळजवळ हळूहळू करून 7 ते 8 चमचे साजूक तूप घातलेलं आहे. साजूक तूप घातल्यामुळे याला थोडी हलकीशी बाइंडिंगसुद्धा येते आणि हे modak चविष्टसुद्धा लागतात. तुपात हे मिश्रण परतून झाल्यानंतर घालूया तळलेले काजू आणि अक्रोडचे काप आणि 5 ते 6 वेलचीचा कूट. त्यानंतर घालूया मनुके. इथे मी 14 ते 15 मनुके घेतलेले आहेत. हे सर्व साहित्य घालून इथे छान मिक्स करून घेऊया. हे पहा, मिश्रणाला अशा पद्धतीने बाइंडिंग आली की आपल्याला लगेच गॅस बंद करायचे आहे. गुळाच्या पाकामध्ये नाचणीचं पीठ घातल्यानंतर ते आपल्याला 3 ते 4 मिनिटच परतून घ्यायचं आहे आणि त्याच्या अगोदर मी 10 मिनिटसाठी हे पीठ भाजून घेतलेलं. तर आता हे तयार मिश्रण आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. पुन्हा मी यात 3 ते 4 काजूचे बारीक काप घातलेले आहेत आणि मिश्रणात मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे मी मोदकचा साचा घेतलेला आहे. मोदकच्या साच्याला तेलाने किंवा तुपाने ग्रीस करायची गरज नाही, कारण हे modak अजिबात त्या साच्याला चिटकत नाही, कारण आपण भरपूर तुपाचा वापर केलेला आहे. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मोदकच्या साच्यामध्ये हे गरम गरम मिश्रण असं घट्ट भरून घ्यायचं आहे, दाबून दाबून, जेणेकरून अख्खा modak व्यवस्थित बाहेर येईल. तर अशा पद्धतीने इथे छान असा आपला modak तयार झालेला आहे. हे मिश्रण पूर्णपणे थंड झालं तर modak तयार होणार नाहीत, त्यामुळे गरम गरम असतानाच हे modak आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. मोदकच्या साच्यामध्ये हे नाचणीचं मिश्रण तुम्हाला एकदम दाबून दाबून भरायचं आहे, जेणेकरून modak कुठेही आतून तुटणार नाही आणि अख्खे modak बाहेर येतील. अशाच पद्धतीने सर्व सुबक modak इथे मी तयार करून घेणार आहे. पिठाला उकड न काढता, कळ्या न पाडता व कोणतेही सारण तयार न करता छान आपले सुबक असे गणपती बाप्पांसाठी नाचणीचे modak तयार झालेले आहेत. माघी गणेश जयंतीनिमित्त तुम्ही हे नाचणीचे modak गणपती बाप्पांसाठी नैवेद्य म्हणून किंवा प्रसाद म्हणून तयार करू शकता.
फक्त 15 ते 20 मिनिटात तयार होणारे आणि मिठाईसारखे लागणारे हे पौष्टिक नाचणीचे मोदक या गणेश जयंतीला नक्की तयार करा. तुम्हा सर्वांना माघी गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत एका नवीन रेसिपीसोबत.